mahatet की ctet शिक्षकांच्या परीक्षांच्या शुल्कामुळे विद्यार्थ्यांमध्ये अस्वस्थता. शिक्षक होण्यासाठी mahatet आणि ctet या दोन्ही परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सध्या मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या दोन्ही परीक्षांचे शुल्क, तयारीचा दबाव आणि परत परत परीक्षा देण्याचा त्रास यामुळे अनेक विद्यार्थी निराश झाले आहेत. mahatet आणि ctet या दोन्ही परीक्षांचे शुल्क बाराशे रुपयेपेक्षा अधिक आहे. सतत परीक्षा देण्याच्या प्रक्रियेमुळे आर्थिक भार वाढत चालला आहे. ग्रामीण भागातील आणि कमी उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांना याचा मोठा फटका बसत आहे. अनेक विद्यार्थ्यांना एकदाच परीक्षा उत्तीर्ण होण्याची संधी मिळत नाही, त्यामुळे त्यांना पुन्हा परीक्षा द्यावी लागते, ज्यामुळे त्यांच्यावर आर्थिक, मानसिक आणि शैक्षणिक दबाव येतो. हे दडपण त्यांना त्यांच्या शिक्षण आणि करिअरच्या मार्गावर अडचणी निर्माण करत आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना mahatet आणि ctet या दोन्ही परीक्षांमध्ये समजूतदारपणे निवड करावी लागते. दोन्ही परीक्षांना वेगळ्या मान्यता आहेत आणि विद्यार्थ्यांना नेमके काय करावे हे ठरवणे कठीण जाते. शिक्षकांसाठी नोकरीच्या संधीवर आणि त्या त्या परीक्षांच्या महत्त्वावर विद्यार्थ्यांना योग्य माहिती देण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांमध्ये या परीक्षांच्या प्रणालीविषयी असंतोष निर्माण झाला आहे. शिक्षण व्यवस्था विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्याविषयी स्पष्टता देण्यात अपयशी ठरली आहे. सततच्या शुल्कवाढीमुळे आणि परीक्षांच्या पुनरावृत्तीमुळे विद्यार्थ्यांना कुटुंबियाचा आणि समाजाचा पाठिंबा कमी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. mahatet आणि ctet या परीक्षांच्या शुल्कवाढीमुळे आणि परीक्षांच्या पुनरावृत्तीमुळे विद्यार्थ्यांमध्ये अस्वस्थता वाढत आहे. सरकारने आणि शिक्षण मंडळांनी विद्यार्थ्यांच्या या समस्यावर गांभीर्याने विचार करून त्यांच्या आर्थिक आणि मानसिक ताणतणावावर उपाययोजना कराव्यात. विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन आणि मदत मिळावी अशी अपेक्षा आहे. विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी तयारी करताना आपल्या मानसिक आरोग्याची आणि आर्थिक स्थितीची काळजी घ्यावी. तसेच विविध शैक्षणिक मार्गदर्शन केंद्राकडून योग्य माहिती मिळवून त्यानुसार निर्णय घ्यावा. ही बातमी विद्यार्थ्यांच्या समोरील आव्हाने आणि त्यांच्या भविष्यातील शिक्षणासाठीच्या निर्णय प्रक्रियेला प्रकाश झोत दाखवण्याचा एक प्रयत्न आहे. पाहत रहा Latur News YouTube channel. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.